नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर पुष्पलता शिंदे, उदापूर शिवसेनेची मी उपजिल्हा प्रमुख आहे आणि आजची जी शिवसेनेची संघटनात्मक बैठक झाली, यामध्ये संघटना मजबूती, विविध विषयांवरती चर्चा आणि आतापर्यंत आलेल्या अडीअडचणी, इथून पुढे संघटनेने कशी संघटना बांधायची यावरती चर्चा झालेली आहे.
कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि विशेष म्हणजे लोक आता ह्या सगळ्या गोष्टींना कंटाळलेले आहे. वरच्या पातळीवरचं जे राजकारण आहे या सर्वांचा निषेध लोकांच्या तोंडातून व्यक्त होत आहे आणि हे जे चुकीचं होत आहे त्याच्याबद्दल प्रत्येकाच्या मनात वरच्या पातळीवरती आता आपण पाहिलंय की आज तोडाफोडीचं जे राजकारण आहे आणि तोडाफोडी करून जे हुकुमशाही पद्धतीने आपला देश जात आहे, आज आपण घटना आणि संविधान या सगळ्या गोष्टींना बाजूला सारून आज हुकुमशाही पद्धतीने वाटचाल करत आहोत.
काय चुकीचं होतंय?
आणि हुकुमशाही केंद्रातून होत आहे आणि हे सर्वांना कळत आहे की मोदी शहा ही जी जोडी आहे, खरं तर त्यांनी आपल्या देश, आपल्या महाराष्ट्रावरती आज ज्या पद्धतीने राजकारण चालवलेलं आहे हे प्रत्येकाला क्लेशदायक आहे.
हुकुमशाही कोण करतोय?
कारण आपण पाहतोय लोकशाही जगली पाहिजे, लोकशाही वाचली पाहिजे, यासाठी विरोधी पक्ष जेवढा प्रभावी असेल त्यामुळं आपलं जे राजकारण आहे हे आरशासारखं पारदर्शक होत असतं. परंतु जर ही तोडफोड करून जर एखादा पक्ष मजबूत होत असेल आणि विरोधकांना जर नामोहरम करत असेल तर हे कोणत्याही पद्धतीने चांगलं असं किंवा सकस राजकारण नाही आहे. आणि आपण पाहतोय आज ग्रामीण भागामध्ये शेतकरी आहे, शेतीमालाला बाजार नाही, हे सगळं व्यवसाय किंवा व्यावसायिक लोकांसाठी जे धोरणं आणली जातात, परंतु यामध्ये आपला शेतकरी राजा मरतो आहे, कितीतरी आत्महत्या होत आहेत आणि मग हा शेतकऱ्यांचा विचार करणारा पुढील पक्ष किंवा पुढील जे राजकारण आहे हे शेतकऱ्यांच्या हिताचं आलं पाहिजे असं मला वाटतं.
मॅडम,
कारण मी रोज शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकते आहे. आज 2 वर्षापूर्वी अतिवृष्टी झाली, यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे नुकसान झाले. ओक्साबोक्षी रडणारे शेतकरी ज्या वेळेला आपल्याला येऊन सांगता येईल आणि मग निसर्ग आणि सरकार याच्यामध्ये जी गळचेपी होत आहे याला कुठेतरी सरकारची वेगवेगळ्या पद्धतीने बदलणारी धोरणं, थोडक्यात कांदा निर्यात चालू करायची, अचानक बंद करायची, मग हे जर होत असेल तर मग शेतकऱ्यांनी नक्की कोणत्या आशेने सरकारकडे पाहायचं? आणि ही जी खदखद आहे ही सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये किंवा तळागाळातल्या लोकांमध्ये खूप आहे. आणि मला वाटतं आता इथून पुढे जे लोकशाही आहे, विधानसभा आणि लोकसभा आपल्या पुढ्यात येऊ घातलेले आहे, तर यामध्ये जे उमेदवार उभे राहतील जे भाजप धार्जिणे असतील किंवा त्यांच्या वळचणीला जाऊन बसलेले असतील, सर्वसामान्य माणसाने त्यांना नक्कीच घरी बसवलं का पाहिजे, कारण नवीन लोकांना संधी दिली पाहिजे. तुम्ही ज्यांच्याबरोबर जात आहात त्या लोकांनी कुणाचाही विचार केलेला नाही, अतिशय गलिच्छ राजकारण केलेलं आहे. आणि हे राजकारण जर संपवायचं असेल, हुकुमशाही संपवायची असेल तर नवीन चेहऱ्यांना संधी दिली गेली पाहिजे. जे भाजप बरोबर जातील, मग तो कुणीही असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, जो भाजप बरोबर जाईल त्यांना खरंच कोणी मतदान करू नका, कारण तुम्ही एनकेन प्रकारे भाजपला सपोर्ट करत असता आणि ज्या वेळेला ते परत पदावरती किंवा सत्तेवरती येतील त्यावेळेला परत कधीही शेतकऱ्यांचा विचार होणार नाही आणि आहे त्याच परिस्थितीमध्ये शेतकरी आपला रडत बसणार आहे. तर प्रत्येकाने हा विचार करून पुढील रणनीती ठरवावी आणि कुणाला पुढे पाठवायचं हे प्रत्येक मतदार राजाने ठरवावं. कारण
लोकसभा मतदारसंघात काय चित्र पाहायला मिळेल मॅडम?
खरं तर आता मी हेच सांगितलं की जे लोक भाजप बरोबर जाणार आहे, मग ते कोणीही असू दे, आतापर्यंत तुम्ही कितीही चांगलं काम केलेलं असू दे, परंतु आत्ताची जी भाजपबद्दलची लोकांच्या मनातली चीड आहे, तुम्ही सर्वसामान्य लोकांसाठी काही केले नाही, शेतकऱ्यांसाठी तर खरोखरच नाही केलेलं, त्यांचे विचार अगदी शेतकरी विरोधात आहेत आणि मग ते कुणीही त्यांच्याबरोबर जाऊ दे, त्यांच्याबद्दल लोक नक्कीच निगेटिव्ह विचार करतील. त्यांना
भाजप बरोबर काही वर्ष संसार केला तेव्हा भाजप चांगली वाटली, आता सोबत घेतलं नाही, भाजप वाईट दिसते. माझा प्रश्न असा आहे, शिरूर लोकसभा मतदारसंघात काय चित्र पाहायला मिळेल?
खासदार कोल्हे साहेबांचं काम खूप चांगलं आहे. भलेही तुम्ही आत्ता मग म्हणालात की ते आतापर्यंत जास्त लोकांमध्ये दिसले नाही, परंतु आजपर्यंतचा इतिहास पहा, फर्स्ट टर्मला आज 3 वेळा संसद रत्न पुरस्कार जो व्यक्ती किंवा जो खासदार मिळवतो तो नक्कीच कुठेतरी कामाच्या स्वरूपात दिला गेलेला हा पुरस्कार आहे. बळी संसद रत्न पुरस्कार मिळत नाही आणि त्यांनी वेळोवेळी संसदेत आपण पाहिलं व्हिडिओच्या माध्यमातून की त्यांनी खूप अशी कामं किंवा खूप अशी जबरदस्त भूमिका आपल्या मतदारसंघाची तिथपर्यंत मांडलेली आहे, पोहोचवलेली आहे. त्यामुळे त्यांना नक्कीच पॉझिटिव्हली लोक घेतील असं मला वाटतं.
मॅडम, तुमच्या म्हणण्यावर बोलण्यावर मतदारांनी विश्वास कसा ठेवायचा आणि का ठेवायचा? 2019ला तुम्ही म्हणाले डॉक्टर अमोल कोल्हे यांना पाडा, शिवाजीराव आढळरावांना विजयी करा. आता तुम्हाला म्हणावं लागणार आहे कोल्हेंना विजयी करा, आढळरावांना पाडा.
बरोबर आहे. मी म्हणूनच तुम्हाला एक सांगितलं की भाजपने जे राजकारण केलेलं आहे, बीजेपीने जे राजकारण केलेलं आहे, आज 40-40 आमदार खासदार आपले पळवून नेणं ही सोपी गोष्ट नाही, ती सर्वसामान्य लोकांना खूप त्रास देणारी ठरलेली आहे. आणि जर अशा पद्धतीचं राजकारण जे लोक करत असतील हे त्यांच्याबरोबर ज्या वेळेला जातील, मी त्यांच्याबद्दल बोलले की त्यांच्याबरोबर जे गेलेले आहेत त्यांना थोडे घरी बसवा, बाकीचं माझ्यावर कोणी विश्वास ठेवा असं मला म्हणायचं नाही, परंतु जे आत्ताचं राजकारण आहे ह्या राजकारणाच्या विरोधात किंवा त्या ते जे चाललेलं आहे, ही जी हुकुमशाही पद्धती आहे, ही जर थांबवायची असेल तर आपल्याला आपला विरोधी पक्ष हा बळकट केला पाहिजे, म्हणून आपल्याला त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100 पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.